इयत्ता तिसरी परिसर अभ्यास भाग चार, धडा विसवा, आपले समूहजीवन या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, घरात आपण कोणाबरोबर राहतो? उत्तर, घरात आपण आई वडिलांबरोबर राहतो. दोन, आपल्याला सुरक्षित केव्हा वाटते? उत्तर, समूहातील सोबतीमुळे आपल्याला सुरक्षित वाटते. तीन, आपण नियमांचे पालन का केले पाहिजे? उत्तर, समूहजीवन सुरळीत चालण्यासाठी आपण नियमांचे पालन केले पाहिजे. आ पुढचा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, माणसांना टिंबटिंब राहायला आवडते समूहात. दोन, समूहात आपल्याला टिंबटिंब मिळते सोबत. तीन, आपले समूह जीवन असे टिंबटिंब असते परस्परावलंबी. प्रश्न ई, अ गट व ब गट यांच्या योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट. अ गटात अ एकमेकांना मदत करणे, आ समूह जीवन नियमित चालण्यासाठी, ई खेळाचे नियम सर्वांसाठी. आणि ब गटात दिलेले आहेत एक, नियमांची गरज असते, दोन म्हणजे सहकार्य, तीन नियम म्हणतात, चार सारखेच असतात. तर या ठिकाणी आपण जोड्या लावूया. अ एकमेकांना मदत करणे म्हणजे सहकार्य. आ समूह जीवन नियमित चालण्यासाठी नियमांची गरज असते. ई खेळाचे नियम सर्वांसाठी सारखेच असतात. तर अशा प्रकारे या धड्याचे स्वाध्याय येथे संपतो.